दोन पिल्लं आहेत बुलबुलची. बघा मित्रांनो, चारोल्या. कसे आहेत मित्रांनो? मजेत ना? माहीत राहा. तर तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सड्यावर जातोय. तर आपले मुंबईकर आले आहेत, बाबू आला आहे. चारं बरं खायला जाऊया, दाखवतो तुम्हाला पण. जाऊया आधी तिथेच, कारण ऊन लागते, 3 वाजलेत. तर जाऊया तिथे त्या झाडाजवळच चारोलीच्या, आणि मग खाऊया जरा आणि दाखवूया तुम्हाला पण कशा असतात त्या. तर चला आता तिथं जाऊया. तर मित्रांनो, इथे ना रातांबेचं झाड आहे, रातांबे पण पिकलेत. येऊ एक दिवस इथे रातांबे काढायला. ते पीक काय रातांबा. आणि वरती आहेत दगडीवर चढलो की काम 25. अरे पडलो होतो आता. हे बघा रातांबा एकदम. पण कीड असणार यात, कारण आता अजून आताशी पिकायला लागले ना, खाली उंच आहे. सांभाळ घसरेल पाहिजे. आंबट आहे पण मारणारा. जाऊया आपण तिकडंच. अजून काय काय दाखव. गुरु आलाय आपल्यासोबत, राजू आलाय. राजू ए इकडे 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 ए सरबरीत हाव घालायला लागलाय. पकडा काहीतरी आणा, पकडून घेऊन या. जाऊया तिकडे, चला. ते बघ मित्रांनो, जरा पुढं आलो नाही बघा, हा आंबा आहे ना मोठा दिसतोय. परवा पिकला होता, एक भेटला होता, पण त्याच्यावरती परत कधी आलो नव्हतो. परत जाऊन चेक करूया. ह्या आंबा असेल तो इकडला नाही वाटतं, हा इकडचा संभाल. आणि आपण सड्यावरती पोचलो वरती. परवा खाल्ला तर लाकडं आणायला द्यावा. संभाल घसरल.
ह्याला मीठ आणि बुक्की लावून खायला पाहिजे.
आई मग मीठ बुक्की आणायला हवी होती. वा अरे या टी शर्टला लागली ना काटे तर फाटून जाईल. नाहीत, कॅन्सल मिशन. मिशन आई ग, मिशन कॅन्सल. नाही आंबे पिकी ना आणि आताशी नाही पिकणार असं मला तर वाटतं. तसं एप्रिल आलं, एप्रिलच्या एंडिंगला कुठेतरी भेटला तर पिका आंबा. चल मग काय जाऊया तिथंच.
हे ते जवळ होते.
हे बघ चव बघ कशी आहे यांची.
मीठ बुकी आणायला पाहिजे.
आणलेली काम झालं असतं. भरपूर आहेत. अरे पण खाली काटं लागतात. काटा लागलेलं आहे आपलं सड्यावरलं. वरंडी अजून आहेत कोणी तरी. अरे काय काय भरपूर आहे रे खायला. पावसाळ्यात नसतं एवढं. करवंद भेटले आता, पिकलेत नाही, कच्चे आहेत. हां आंबे आहेत. अजून काय आहे काय खाण्यासारखं? अरे बापरे, इथं घरटा आहे. ते तिथे हे बुलबुल दिसते, ते बुलबुल उडाले बदला तिथं आता ना ते पिल्लू आहे, त्याचं घरटं आहे वाटतं. हे बघ ये इथं नाही बा, लांब लांबून दाखवतो.
दोन आहेत.
ती येऊन बोचल बिचल बघ. दोन पिल्लं आहेत बुलबुलची. ती बघ, ती तिथं बसले. अरे ब्लर दिसणार ते बघा. तर जातो बाय आम्ही आमच्या कामाला. तर चला जाऊया आता डायरेक्ट. लय इकडे तिकडे झालं, डायरेक्ट जाऊन तिथंच भेटूया. चारोळीचं झाड आहे तिथे भरपूर आहेत, पण आपल्याला जायचं तिकडे वरती, वरतीच जाऊया आधी. कापूस घेऊन जाऊया काबू. कापूस आहे मित्रांनो, कापूस कसलं झाड आहे काय माहीत नाही, काढायला पाहिजे. काटे आहे का कुठं?
हे पण धरले.
किती धरले? इथं आलो मी. खाली कुठं? हा अरे कापूसच आहे बाबू. नाही म्हाताऱ्या म्हाताऱ्या आहेत वाटतं. होय सांभाल घसरल. या <laughs> शी. सगळा कापूस झाला कापूस. अरे असं वाटतं की सस्याला हात लावतोय मी, एकदम गुबगुबीत आहे.
हवाच नाही. हे धरले काय? पिकलेच नाही रे. पिकलेली पडली वाटतं.
ते पण एक आहे तिथे ते.
पण मोठी आहे ही. ऐ ग, आहेत आहेत वरती आहेत, पिकलेच मला वरती खाली कुठं
खालती बोल. ह्याच्यात आहे ती.
देणार ह्याच्यात ना, त्याच्यातच जाऊया. ही बघायला आलो मी, ह्याच्यातून काढायला मस्त आहे. जाऊ काय बघू, बसायला बसायला मस्त आहे, मोठी आहे. ओके मित्रांनो, तिथे इथं जाऊया आणि तिथून दाखवूया तुम्हाला. काढतोय. हाय दाखव. नाही पिकलाय पद्धतशीर अजून. पूर्ण ब्लॅक होतो पूर्ण. आणि तात्पुरतं झालं जरा आंबट लागेल, आंबट.
काली बेरी.
जा वरती येतो जरा ना. तुम्ही वरतून मग कसं दिसतंय सर्व. आणि हे बघा पिकलेलं चारवली. इकडं पण आहे जरा, आणि सुकलं. याच्या आतमध्ये पण बी असते, ती पण मस्त लागते. सांबार कडलं जरा. नाही रे, कुठं कुठं तरी आहेत. परवा लाकडं घेऊन जात होतो ना आम्ही इथून, हा भरपूर होती ह्याच्यावरती. ऊनच काय पडतंय. हा हे मस्त पिकलंय, असं पूर्ण कालं झालं पाहिजे. मस्त आंबट गोड आहे. हे जरा एकदम पिकलाय ना. आंबट आहे. थोडं जाऊ तिकडं, दुसऱ्या ह्याच्यावर जाऊया. हे त्यांनी धरले ना, मी धरली होती पण आपण जरा लेट आलो. तर चला तिकडं जाऊया. तर करवंद भेटलं एक पिकलेलं. हे बघा, आता हे सुरुवात झाली पिकायला, ते पिकतील आता. हे पण जरा खराबच आहे. जर हाफ चेक कर, हाफ इकडे जरा खराब आहे. बाबून दाखवला मला, हा बघ करवंद. मी बोललो होय, मग दिसलं ते काढलं. गोड आहे ना. हा जंगलातून जातोय आम्ही. कोण असलं तर वांदे येतो गेला काय आहे तो गो नाही.
ही बघ काय, ही बघ ही चारोली, चारोली लिली काय चारोली आहेत ना, चारोळी आहे चारा बरा. अरे केवढी करवंद आहेत बघ टपोरी. अरे बाप रे, म्हणून मरणाचे आहेत. हे एक पिकले सुरुवातीचं होतं वाटतं. काय करूया, चटणी होते कायची? तेच बोललो, चावलं कोण मला, होमी चावला.
हे गवत ठेवाय काय?
कशाला <laughs> अडियत नाही तर सावले तू तू पिकल्या.
हे बघ फुगे. हे उद्या पिकलं.
भेंडी गोड आहे, लाल नाही. चल येऊ आठवड्याने येऊ. ती जाऊया दरवर्षीची आपली चाराबराचं झाड आहे ना तिथं तिथून जायला ना होणार, पण तिथं क्रॉस करायला लागेल ना.
इथून जावा का इथं?
वाटलं तर वाटेनच जाऊ.
हो.
ओ कशा गरज आहे वरती जायची. तुम्ही मित्रांनो हे बघा, दिसते काय? ह्या आहेत ना, ह्या चारोल्या आहेत. एवढ्याच आमच्या काय दाखवतोस. बघा मित्रांनो चारोल्या काय गोड असेल. ते सर्व ब्लॅक ब्लॅक पिकलेले आहेत. हा काय करतो
तेच बोललो मी.
हे बघा, आता हे सर्व काढतो, मस्त खोका बनवतो आणि तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो चारोल्या काय गोड असेल. मित्रांनो एवढे भेटलेत. एक खोका भरलाय मग अर्धा आहे. वरती जाऊया की नको आता, जाऊया झऱ्यावरती तिथं बसू, नाट्य घेऊन बसू, पाणी पिऊ, तिथं खाऊ आरामात. मी तिथून होतो पण बोललो बघून येऊया. मागच्या वर्षी पण इथं आलो होतो. तर इथं आलो आणि बघतो तर काय खाली पांढऱ्या बघ किती पडले, भरपूर होते वाटते. हे बघा, तर कैसा दिसेगा ते हमको, कसं दिसेल. पूर्ण धरले वरती हिरव्या आहेत अजून. बाकी अशा काळ्या काळ्या दिसतात ना त्या पिकून पडलेल्या आहेत. बघ ते हवा घालायला लागलं, हवा घालायला लागलं. तर काढूया हे पण भरूया, तो अर्धा राहिला तो. तर चला मित्रांनो आता वरती सड्यावरून इथं आलोय नाटवलीवरती. अभि पालखी इथं बसते, व्हिडिओ बघितले असेल तुम्ही. तर मित्रांनो एक खोका भेटलाय चारोल्यांचा, चारा बरं.
सांडला सगळी.
आहे हे बघा, काय करायचे आता, खातो जराशी आणि मग जराशी घरी नेतो. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.